मित्रांनो, मागील भागामध्ये आपण संच मान्यतेसाठी सर्वात पहिली माहिती आपल्याला जी भरायची ती म्हणजे टीचिंग अँड नॉन टीचिंग स्टाफची सर्व माहिती आपल्याला भरायची आहे स्कूल पोर्टलवर. ती कशा पद्धतीने भरायची या व्हिडिओमध्ये डिटेल माहिती दिलेली आहे, 2 मिनिटाचा व्हिडिओ. ही सर्व माहिती भरल्यानंतर मग आपल्याला स्टुडंट पोर्टलवर संच मान्यता पूर्ण करायची आहे. केंद्रप्रमुख लॉग इनपर्यंत ती आपल्याला फॉरवर्ड करायची. त्यासाठी आपण सरळ वेबसाईटवर स्टुडंट पोर्टलवर लॉग इन करूया. लॉग इन केल्यानंतर सदर जी मोबाईलची स्क्रीन आहे ती आपण रोटेट करूया, जेणेकरून आपल्याला संपूर्ण पेज इथं शो होणार आहे. ही सर्व माहिती आपण मोबाईलवर भरणार आहोत. फक्त 2 मिनिटाचा व्हिडिओ आहे मित्रांनो. या ठिकाणी मेनूवर क्लिक करा. त्यानंतर ही स्क्रीन आहे, ही आपण खालच्या बाजूला पाहिली तर जे ऑप्शन येणार आहेत त्यात संच मान्यता इथं बघा 1 ते 12 टॅब या ठिकाणी क्लिक करू. त्यानंतर या पद्धतीने the catalogue detail for sanch manyata यासाठी एक अकॅडमिक इयर सिलेक्ट करायचे आहे, म्हणून इथं क्लिक करा. 24-25 या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर गो या बटनाला आपल्याला प्रेस करायचं आहे. आता या ठिकाणी प्रत्येक स्टँडर्ड वाईज, डिव्हिजन वाईज तुम्हाला विद्यार्थ्यांची पटसंख्या दिसणार आहे. आता फॉर एक्झाम्पल म्हणून आपण सेकंड स्टँडर्डमध्ये इथं 11 विद्यार्थी दाखवलेले आहेत. या 11 विद्यार्थ्यांना सर्वात शेवटी बघा ब्ल्यू कलरमध्ये जे हायलाईट केलेलं आहे त्या ठिकाणी क्लिक केलं की पेजच्या खालच्या बाजूला आपल्याला सर्व त्या विद्यार्थ्यांच्या नावांची यादी दिसते. थोडक्यात म्हणजे या प्रत्येक वर्गाची विद्यार्थ्यांची यादी आपण या ब्ल्यू कलरच्या जे अंक आहेत त्यावर क्लिक करून पाहू शकतो. सर्व माहिती बरोबर असेल, सर्व पटसंख्या बरोबर असेल तर फॉरवर्ड फॉर संच मान्यता या ठिकाणी क्लिक करा. या पद्धतीने आपलं डिक्लेरेशन विचारलं जाणार आहे. I have check the management of school standard medium ही सर्व माहिती मी चेक केलेली आहे. मला सदर विद्यार्थ्यांची जी संख्या आहे संच मान्यतेसाठी फॉरवर्ड करण्यात काही अडचण नाही. ओके, माझी परवानगी म्हणून इथं आपल्याला कन्फर्म या बटनावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी do you want to forward sanch manyata इथं ओके करायचं. ओके केल्यानंतर केंद्रमुख लॉगिनवर आपली संच मान्यता फॉरवर्ड होणार आहे. ओके, संच मान्यतेबाबत काही प्रॉब्लेम असेल तर कॉमेंट करा, 100% त्यावर व्हिडिओ बनेल. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत टेक केअर, गुड बाय.